जमलं का? तुम्ही म्हणले डायरेक्ट सेंटरला तर सेंटरला, तुम्ही म्हणले ताई रेल्वे आली पाहिजे अमळनेरला तर अमळनेरला, कार्यक्रमाला इथे थांबा तर इथे थांबा, जे तुम्ही म्हणाल ते तुमचा म्हणजे आपकी आज्ञा सर आंखों पर, तुमचा आदेश नेहमी शिरसवंद्य आहे. आज आपल्या देशाचे लाडके, यशस्वी आणि खऱ्या अर्थाने सर्वांचा विचार करून सर्वांना सोबत घेऊन चालणारे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते महाराष्ट्रातल्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा साजरा होत असताना ते स्वतः आज यवतमाळमध्ये उपस्थित आहेत आणि तिथून आपल्या आष्टी ते अमळनेर या रेल्वेचं उद्घाटन ते ऑनलाईन पद्धतीने करणार आहेत. या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टी बीड जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्रजी मस्के, कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित सन्माननीय विजूभाऊ गोलार, जयदत्तजी धस, अजयजी धोंडे, सलीमबाई, सविताताई, जिल्हा परिषदेचे सदस्य माऊली जरांगे, रामदास बडे, मंचावर उपस्थित रामकृष्णजी बांगर, सुवर्णाताई लामरूड, सत्यसेनजी मिसाळ, गोगो सर, लीलावती गाडे या आपल्या अमळनेरच्या सरपंच आहेत, तालुक्याच्या अध्यक्षपदी असणारे भागवतजी येवले, माजी तालुका अध्यक्ष सुधीर भाऊ, संदेशजी सानप, विक्रांत हजारी, तसे तर सगळेच आज पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. अनुराध दादा खाली बसलेले आहेत, अजय भैया आहेत, अण्णासाहेब आहेत, संगीताताई आहेत, डॉक्टर गर्जे आहेत, माझ्या सर्व सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना पुन्हा कोणाचं नाव राहून गेले, गेवराईचे पण आलेले दिसत आहेत आज आवर्जून. म्हणजे बघा, एक मेसेज ग्रुपवर टाकला मी की त्याचा असा परिणाम आहे. मी म्हटलं सगळ्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहा, अठ्ठावीस तारखेला आपला रेल्वेचा कार्यक्रम आहे. तो संदेश हा खरं तर माझा पाटोदा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांसाठी होता, पण त्याच्यात मी पाटोदा एवढा शब्द लिहिला नसल्यामुळे सगळ्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी तो सिरियसली घेऊन आज सगळे इथे उपस्थित झालेले आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित रेल्वेचे डी आर एम नीरज कुमारजी डोहारे, चंद्रभूषणजी, दीपकजी आझाद आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले सर्व वडीलधारे मंडळी, माझ्या माता भगिनी पण उपस्थित आहेत. आणि अगदी मागे ऑडियन्समध्ये तात्या तिकडे जाऊन बसल्यात का, सर्जेराव तांदळे मागे जाऊन बसलेले आहेत तिथे, तर ते तिथून मला हात करतायत. आज या रेल्वेच्या कार्यक्रमाला इथे येत असताना माझ्या मनामध्ये थोडा आनंद आणि थोडं दुःख अशा संमिश्र भावना आहेत. आनंद या गोष्टीचा आहे की आपण राजकारणात प्रवेश करत असताना बीड जिल्ह्याच्या जनतेला जो शब्द दिला होता तो शब्द टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्याची संधी मिळतीये, ते भाग्य मिळतंय, ह्याचा निश्चितच आनंद आहे. पण त्याच वेळेला थोडंसं दुःख या गोष्टीचं आहे की या प्रकल्पाला आपल्या अपेक्षेपेक्षा जास्तीचा वेळ लागलेला आहे आणि म्हणून प्रकल्प अजून शंभर टक्के पूर्ण झालेला नाहीये. पण हा प्रकल्प रखडण्यामध्ये अनेक गोष्टी कारणीभूत होत्या. त्या काही उदाहरणं द्यायचं झालं तर मध्यंतरी राज्यात सत्तांतर झाल्यामुळे तत्कालीन राज्य सरकारने जो आपला वाटा होता या रेल्वेमध्ये तो वाटा त्यांनी त्या रेल्वेमधला आपला दिला नाही. एक दोन नाही तर तब्बल तीन वर्ष राज्य सरकारचा निधी हा प्रलंबित राहिला आणि त्यामुळे या रेल्वेच्या कामावरती फार मोठा परिणाम झाला. त्याचबरोबरीने त्यावेळी जगावरती करोनाचंही संकट आलं होतं. त्या काळामध्ये कामगार मिळणंही मुश्किल होतं, लोक घराच्या बाहेर पडून काम करायला तयार नव्हते. अशा सगळ्या परिस्थितीचा सामना करत असताना रेल्वे थोडी उशिरा येते हे निश्चित आहे, परंतु त्याचं काम ज्या गतीने आता सुरू आहे तर लवकरच ही रेल्वे पूर्ण झालेली आपल्याला सगळ्यांना याची देही याची डोळा बघायला मिळणार आहे. आज आष्टी तालुक्यातून पाटोदा तालुक्यामध्ये आलेली आहे. मला वाटतं पुढच्या महिन्याच्या शेवटपर्यंत इगनवाडीला म्हणजे शिरूर तालुक्यामध्ये जाऊन पोहोचणार आहे आणि पावसाळ्याच्या पूर्वीपर्यंत बीडला निश्चितच हे पोचेल असं रेल्वेचं आतापर्यंतचं नियोजन आहे. आज आष्टीपासून इथपर्यंत एकोणचाळीस किलोमीटरचा हा नवीन ट्रॅक आणि त्या माध्यमातून ही सुरू होणारी सेवा हे निश्चितच आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज मोदीजी आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक विविध उपक्रमांच्या विषयी बोलतील, उपक्रमांविषयी सांगतील, त्याची सुरुवात करतील, पण आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने या रेल्वेचं महत्व हे अतिशय अनन्यसाधारण आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही लहानपणापासून ऐकत आलो, तुमच्यापैकी बरेच लोक होते ज्यांनी अनेक वर्ष प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फक्त रेल्वेचा नारळ फोडलेला बघितला, पण प्रत्यक्ष रेल्वे कधी आपल्याला बघायला मिळाली नव्हती. आज अनेक पिढ्यांचे परिश्रम आहेत, रेल्वे संघर्ष समित्या आहेत, विविध क्षेत्रातले, विविध जातीचे, विविध धर्माचे, विविध तालुक्यांमधले, विशेषतः बीडमधल्या लोकांनी ह्याच्यामध्ये जे योगदान दिलेलं आहे त्याचं स्मरण आज इथे करणं अतिशय आवश्यक आहे. मागे आष्टीत कार्यक्रम झाला त्यावेळी सुद्धा अनेक लोकांबरोबरच मोठ्या मोठ्या नेत्यांनी पण त्यांचं जे योगदान या रेल्वेसाठी दिलं त्यांचाही आपण आवर्जून उल्लेख केला होता. पन्नास पन्नास टक्के वाटा राज्याचा आणि केंद्र सरकारचा असावा ही संकल्पना स्वर्गीय विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री असताना मान्य झाली. त्यामुळे आपल्या रेल्वेच्या श्रेयामध्ये त्यांचा उल्लेखही आपल्याला करणं मला वाटतं की आपलं कर्तव्य आहे. त्याचबरोबरीने अनेक संघर्ष समितीतले लोक आहेत आणि स्वर्गीय मेटे साहेबांनी सुद्धा या रेल्वेच्या बद्दल नेहमी आपला आवाज उचलला.
मुंडे साहेबांचं तर स्वप्नच होतं आणि त्यांनी हे आपल्या जिल्ह्याला दिलेलं वचन होतं, त्यामुळे ते पूर्ण करणं ही आमची परिवाराचा सदस्य म्हणून जबाबदारी आहेच. आणि मला आनंद वाटतोय की माझ्या खासदारकीच्या कार्यकाळामध्ये आपल्या दोन तालुक्यांमधून ही रेल्वे धावतीये. लवकरच परळीपर्यंत ही पोचल्याशिवाय राहणार नाही. रेल्वे आता सुरू झाली म्हणजे फार फायदा होतो असं नाही. मी आष्टीच्या कार्यक्रमात तर त्यावेळी रावसाहेब दानवे आपले रेल्वे मंत्री पण तिथे उपस्थित होते. मुख्यमंत्री हे आपल्याशी ऑनलाईन जुळले होते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः उपस्थित होते. मी त्या सगळ्यांच्या समक्षही सांगितलं होतं की आज ही रेल्वे धावते याचा आनंद असला तरी आम्ही समाधानी नाही, कारण फक्त आष्टीपासून नगरपर्यंत ती रेल्वे गेल्याने आमच्या जिल्ह्याचा त्याच्यात काही फायदा नाही. आम्हाला ती जर रेल्वे नगरवरून पुढे पुणे किंवा मुंबईपर्यंत तुम्ही जोडून दिली तर त्या रेल्वेचा आमच्या जिल्हावासियांना फायदा होईल. आणि आता अमळनेरपर्यंत आलेल्या रेल्वेच्या बाबतीतही माझं हेच म्हणणं आहे की अगदी आपल्याला इथून अमळनेरपासून मुंबईपर्यंत आम्ही मागत नाही, पण निदान ती नगरला ज्या वेळेला पोचेल त्या वेळेला त्या स्टेशनवर उतरल्या उतरल्या आमच्या जिल्ह्याच्या लोकांना पुण्याची किंवा मुंबईची जर गाडी धरता आली तर त्यांना त्या गाडीचा फायदा होणार आहे. जसा ट्रॅक पूर्ण होईल त्या ट्रॅक पूर्ण झाल्याच्या नंतर सुद्धा नगर ते परळी हा एक टप्पा आहे एका बाजूला, आणि नगरपासून पुढे कल्याणपर्यंत जर ती रेल्वे गेली दुसऱ्या टप्प्यामध्ये तर आपल्या जिल्ह्याला त्याचा खरा फायदा होईल, ज्याच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिक चळवळ उभी करू शकू. आणि हे पुढच्या कार्यकाळामध्ये हे काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही करत राहू एवढं या निमित्ताने सांगते. आजचा कार्यक्रम हा रोजच्या राजकीय कार्यक्रमांपेक्षा थोडा वेगळा आहे, त्याचा प्रोटोकॉल वेगळा आहे. आणि ऑनलाईन आता सन्माननीय पंतप्रधान आपल्याशी या सगळ्या माध्यमातून जोडले जाणार आहेत. त्यांच्या हस्ते या रेल्वेचं उद्घाटन पार पडणार आहे, त्यामुळे वेळेची मर्यादा आहेच. आणि मी सांगते तसं की राजकीय भाषणं करायला आम्हालाही आवडत असतं, पण आजचं ते वातावरण नाही. आज हा आपल्या सर्वांच्या स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. एक एक पल्ला गाठत आपली रेल्वे ही पूर्णत्वाच्या जवळजवळ येते आणि या सगळ्या सोहळ्याचे माझ्या बरोबरीने तुम्ही सगळे साक्षीदार होताय. म्हणून ज्या ज्या लोकांनी या रेल्वेच्या निर्मितीमध्ये तो मार्ग पूर्ण व्हावा यासाठी आपलं योगदान दिलं त्या सर्व लोकांसाठी आपण आज इथे त्यांची आठवण केली पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे. येणाऱ्या पिढीला तुमचं दुःख कळणार नाही, कारण त्यांना धावणारी रेल्वे दिसणार आहे. त्यांना नगर बीड परळी रेल्वेचं काय महत्व होतं हे तुम्हाला पुढच्या गोष्टींमध्ये सांगावं लागेल की एक काळ असा होता जेव्हा आम्ही फक्त रेल्वेची गोष्ट ऐकत होतो पण रेल्वे दिसत नव्हती.
आणि मग एक काळ असा आलेला आहे की रेल्वे प्रत्यक्ष धावताना दिसतीये आणि बीड जिल्हावासियांचं स्वप्न पूर्ण करताना दिसतीये. इथून पुढच्या काळामध्ये जिल्ह्याच्या विकासात या रेल्वेचं जे महत्त्व आहे ते आपण कोणीही कमी लेखू शकत नाही. विकासाचं योगदान रेल्वेच्या माध्यमातून निश्चितच पुढच्या काळात आपल्या जिल्ह्यात उभं राहील. रस्त्यांचं जाळं पंकजाताई पालकमंत्री असताना आपण दोन हजार चौदा ते एकोणीस या कार्यकाळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अनेक राष्ट्रीय महामार्ग असतील, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते असतील, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असतील, अशा विविध माध्यमातून जिल्ह्याला आपण रस्त्यातून जोडण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा जिल्हा रेल्वेच्या माध्यमातून ह्या रेल्वेच्या नकाशावर येईल तेव्हा मात्र आपल्या जिल्ह्यामध्ये निश्चितच मोठे मोठे उद्योगांची निर्मिती म्हणजे आपल्या जिल्ह्यातल्या युवाच्या हाताला काम हे जिल्ह्यात उपलब्ध होईल. त्याची ही पहिली आज पायरी आहे. त्या पायरीपर्यंत पोहोचण्याचा आपला प्रवास हा अनेक वर्षांचा असला तरी आता केंद्रात मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि राज्यात सुद्धा झालेल्या सत्तांतरानंतर हा प्रवास निश्चितच आपल्याला सुखाचा होणार आहे. लवकरच हे रेल्वेचं पूर्ण झालेलं जे रूप आहे ते आपण सर्व एकत्र मिळून बघणार आहोत. पुनश्च एकदा आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं तर स्वागत करतेच, पण त्याहीपेक्षा या रेल्वेची अनेक वर्ष वाट बघत असणाऱ्या आजूबाजूच्या सगळ्या सर्व ग्रामस्थांचं मी मनापासून स्वागत करते. आणि लवकर तो दिवस येईल ज्या दिवशी आपण आपल्या जिल्ह्यातल्या रेल्वेत बसून मुंबईपर्यंत नाही तर दिल्लीपर्यंत जाऊ शकू, एवढं वचन तुम्हाला या निमित्ताने देते. पुन्हा एकदा या स्वप्नपूर्तीच्या सोहळ्यात माझे सहप्रवासी झाल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करत आपल्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.